ही बघा कसली साईज आहे, एक नंबर मस्त साईज आहे मित्रांनो.
कसला बराबर.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण खेकडे पकडण्यासाठी आलो आणि आपण खेकडे पकडल्या जात आहोत आणि आपण एक गावठी पिंजरा बनवला आहे, त्यामार्फत त्याच्याने आपण खेकडे पकडणार आहोत. तुम्हाला दाखवतो मी ते पिंजरे आपण कसे बनवलेत. मित्रांनो आपण आता इथं आलेलो आहोत, होळ्यात जाणार आहोत आणि आपण खेकडे पकडणार आहोत. आपण दोन प्रकारचे ट्रॅप बनवलेत आणि ते डब्यासारखे आहेत आणि त्याच्यामध्ये आपण कोंबड्यांचे पाय आणि मुंडी हे केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, असा आपण एक ट्रॅप बनवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये बघू शकता तुम्ही कोंबडीचं पाय आणि मुंडी आपण लावलेली आहे, ह्याच्यातून दिसेल. आणि अजून एक आहे, हा ह्या डब्याला पण आपण इकडनं आपण कटिंग केलेलं आहे, इकडनं खेकडे आत जाण्यासाठी. ह्याच्या आतमध्ये सुद्धा मुंडी आणि आपण हे लावलेलं आहे कोंबडीचा पाय. तर आपण हे होळ्यामध्ये लावणार आहोत मित्रांनो. हे दोन ट्रॅप आहेत ते. हा मोठावाला ट्रॅप आपण इकडे लावतोय, बघू शकता हा वाला.
लाव
हे बघा,
पानी पानी में लगाना पड़ेगा.
इथे आपण तो मोठावाला ट्रॅप लावलेला आहे. हे बघा, एक मोठावाला ट्रॅप आपण इथे लावतोय. जायला जागा ठेवली आहे का?
इथे लावलेलं आहे. बघा मित्रांनो, आपण एक मोठा ट्रॅप काढलेला आहे आपला. त्याच्यात खेकडे आहेत,
दोन ट्रॅक दोन आहेत
दोन खेकडे भेटलेले आहेत मित्रांनो आपल्याला त्याच्यात. मस्त असे खेकडे भेटलेले आहेत. हे बघा, खेकडे भेटलेले आहेत त्याच्यात. हा ट्रॅप आपला सक्सेसफुल झालेला आहे आणि दोन असे छान खेकडे भेटलेले आपल्या त्याच्यात. मस्त
आहेत मित्रांनो, याच्यामध्ये आहेत असं होतं. ओ my God, मोठे भेटलेले आपल्याला याच्यामध्ये मित्रांनो. या तुम्हाला दाखवतो, आपला दुसरा ट्रॅप पण सक्सेसफुल झालेला आहे. यामध्ये मासे पण आहेत आणि मोठा भेटला आपल्याला.
मस्त अशी साईज भेटलेली आहे मित्रांनो या ट्रॅपमध्ये आणि मोठा खेकडा हा मस्त.
मुरी आहे
मनीष काढतोय त्याला. हे बघा कसली साईज आहे, एक नंबर मस्त साईज आहे मित्रांनो.
कसला बराबर.